झाडांचं सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे. श्रीराम विद्यालय स्वामी चिंचोली. कसं केलंय, झाडांना रंग दिलाय, खोडांना साफसफाई केली, झाडांना कुंपण केलंय. ही आमची शाळा श्रीराम विद्यालय स्वामी चिंचोली कशी दिसते बघा आता. नटवली शाळेला. 26 जानेवारी येणार आहे आता, नवीन वर्ष आणि झाडांचं सुशोभीकरण कसं दिसतंय बघा. ही आमची शाळा, ही खो खोचं ग्राउंड, इकडे एक डाम तिकडे एक डाम कसं दिसते. आता 6 वाजल्यात, लाईटी बिटी बघा इकडच्या.